पश्चिम महाराष्ट्र ज्याची आतुरतेने वाट पाहत असतो, असे बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया सातारा सेंटर तर्फे आयोजित रचना दोन हजार चोवीस हे बांधकाम क्षेत्राशी निगडीत भव्य दिव्य प्रदर्शन जिल्हा परिषद ग्राउंड सातारा येथे दिनांक सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस यावेळी सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत आयोजन केले आहे. त्यासाठी प्रवेश विनामूल्य आहे. रचना दोन हजार चोवीसचे मुख्य प्रायोजक प्रायोजक हे classic group venture by Sumit Bagade तसेच कॉन इन्फ्रा प्रेस्टलेस एल एल पी यांनी स्वीकारलेले आहे. तसेच या भव्य दिव्य अशा प्रदर्शनाचे सहप्रायोजक हे Kangralkar associates, state bank of India, Kalika steel, perfect house private limited यांनी स्वीकारलेले आहे. आपल्या स्वप्नातील घर शोधणारे तसेच रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करून आपल्या पैशाचा योग्य मोबदला घेऊ इच्छिणाऱ्यांसाठी हे प्रदर्शन म्हणजे एक सुवर्ण संधीच ठरते. बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया सातारा शाखा स्थापनेचे हे चौतीस चौतीसावे वर्ष साजरे करत आहे. येणारा काळ सातारा शहर व लगतच्या भागामध्ये रिअल इस्टेटसाठी, बांधकाम व्यवसायासाठी सुवर्णकाळ असेल असे जाणकारांचे मत आहे. सातारा व आजूबाजूच्या भागामध्ये चालू असलेले व नियोजित असलेले महत्वाकांक्षी शासकीय प्रकल्प, त्यामुळे सातारा शहराची लोकसंख्या देखील झपाट्याने वाढत आहे. येणाऱ्या उज्ज्वल भविष्यासाठी गुंतवणुकीकरता सातारा शहर व परिसर हा भाग गुंतवणूकदारांना पर्वणीच ठरणार आहे. रचना दोन हजार चोवीस हे प्रदर्शन म्हणजे केवळ इमारतीची खरेदी विक्री करण्याचे केंद्र नसून आपल्या घरासाठी लागणारे इंटिरियर डिझाईन मटेरियल, मार्केटमध्ये येणारे नवे नव नवनवीन तंत्रज्ञान, प्लंबिंग, किचन, गार्डन याकरिता लागणाऱ्या अनेक आकर्षक संकल्पना या सर्वांना सर्वांची एकाच ठिकाणी मिळण्याची केलेली ही परिपूर्ण व्यवस्थाच आहे. नवीन सरकारी धोरण धोरणानुसार बँकेकडे जमा होणारे भरपूर भांडवल हे कमीत कमी व्याजदराने खरेदीदारांना पुरवले जाणार आहे. त्याचप्रमाणे आतापर्यंत जास्त वाटणारे व्याजदरही हळूहळू कमी होणार आहे. रचना दोन हजार चोवीस या वास्तू प्रदर्शनात अनेक बांधकाम व्यावसायिक, अनेक आकर्षक योजनांसह सहभागी होणार आहे. त्यामुळे घर घ्यावयाची ही योग्य वेळ आहे. रचना दोन हजार चोवीस या प्रदर्शनामध्ये सुमारे शंभर स्टॉलची उभारणी केलेली असून builders projects, kitchen equipment, electrical accessories, innovative building materials, swimming pool, garden, fitness equipments अशा विविध पर्यायांनी हे प्रदर्शन परिपूर्ण असेल. रचना दोन हजार चोवीस हे प्रदर्शन अतिशय भव्य आणि हायटेक होण्यासाठी सातारा सेंटरचे सर्व सभासद अतिशय मेहनत घेत आहेत. सातारा जिल्हा परिषद ग्राउंड येथे हे प्रदर्शन आयोजित केले जाणार आहे. सातारा शहर, तालुका व जिल्हा तसेच संपूर्ण महाराष्ट्रातून बांधकाम क्षेत्राशी निगडीत सर्व क्षेत्रातून चार दिवस किमान अडीच ते तीन लाखापेक्षा जास्त लोक या ठिकाणी येऊन प्रदर्शनास भेट देत असतात व यापुढे देतील असे आयोजक समितीचा अंदाज आहे. सुमारे शंभर ते सव्वाशे करोड रुपयाची उलाढाल या प्रदर्शनातून होईल असा आम्हाला विश्वास आहे. ना नफा ना तोटा हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून सातारा सेंटरतर्फे हे प्रदर्शन आयोजित केलेले आहे. सर्व सभासद प्रसंगी स्वतःची कामे बाजूला ठेवून या प्रदर्शन प्रदर्शनासाठी प्रचंड मेहनत घेऊन हा व्यवसाय ऊर्जितावस्थेत येण्याकरिता व खरेदीदारांना आपल्या पैशाचा पुरेपूर मोबदला व समाधान मिळावे यासाठी कार्यरत असतात. रचना दोन हजार चोवीस मध्ये स्टॉल बुकिंगसाठी संपर्क निलेश पाटील व मंगेश लावण, मोबाईल सांगायची गरज आहे का? यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन बिल्डर असोसिएशन तर्फे बिल्डर असोसिएशन सातारा सेंटर तर्फे करण्यात येत आहे. एवढे दोन शब्द बोलतो, संपवतो.
दृष्टिकोनातून बऱ्याचशा प्रोसेस अडकलेल्या आहेत त्या, तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
त्याला डीम्ड कन्व्हेन्स did एक प्रकार आहे, जो डायरेक्ट ते सभासद एकत्र.
हा, अभिहस्तांतरण म्हणतो आपण त्याला, अभिहस्तांतरण असं ना, भावी अभिहस्तांतरण.
हम्म? नाही, बिल्डरने करून दिलं तर चांगलंच आहे तुम्हाला, नाहीच दिलं तर
पण बिल्डरकडनं ती प्रोसेस होत नाही बऱ्याच वेळा.
आपण आपण सर्व पत्रकारांनी इथं जे काही प्रश्न उपस्थित केले ते खूप सूचक आणि बरोबर होते.
नाही नाही होत तर त्यावेळेला तुम्ही.
आता आपण या प्रद आपण जी पत्रकार परिषद बोलवली हे रचना प्रदर्शन काय हेतूनी बिल्डर्स असोसिएशन करतंय हे सांगण्यासाठी आणि यामध्ये कुणाकुणाची इन्व्हॉल्वमेंट आहे यासाठी. दोन परप्रांतीय कामगार असतील किंवा आपला जो प्रश्न आहे कन्व्हेन्सच्या संदर्भात, याच्यामध्ये तुमची खूप मोठी मदत लागणार आहे. या याच्यामध्येच असं नाही, जगताप साहेबांनी सांगितलं की रेटच्या याच्यामध्ये, तर रेटचं कार्टलायझेशन मध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटची रोड मिनिस्ट्री गडकरी साहेब स्वतः परेशान आहेत, स्वतः परेशान आहेत की हे सिमेंटवाले कार्टेलिंग करतात.
आजची जी कॉस्ट आहे, मला सांगायला अत्यंत वाईट वाटतंय की आम्ही ज्या फेजमध्ये जी कॉस्ट आहे ती कन्स्ट्रक्शनच्या कॉस्ट पेक्षाही प्रीमियमच्याही कॉस्ट खूप मोठ्या झाल्या आणि हे सगळं गव्हर्नमेंट ओरिएंटेड आहे. तुमचा जो प्रश्न आहे ना डीम्ड कम्युनिटीचा, तो गव्हर्नमेंट ओरिएंटेड आहे. सातबारावर डिक्लरेशन डीड केल्यानंतर ओनरशिप ऍक्ट खाली नोंद व्हायला काहीच अडचण नाहीये, पण तसा जी आर नाही आणि आमचा संबंध फक्त जमिनीशी आहे, त्याच्या वरच्या क्षेत्राशी नाहीये. आता ह्याकडे एवढा मोठा रेव्हेन्यू देणारा सेक्टर जो आहे याच्याकडे शासन गांभीर्यानं पाहत नाही असं मला आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तर अजिबात गांभीर्यानं पाहत नाही, ज्याच्यामध्ये मोठा रेव्हेन्यू आहे आणि ज्याच्यामध्ये खूप साऱ्या गरीब श्रीमंत लोकांचा सहभाग आहे किंवा गरीब श्रीमंत लोकांचं जीवनमान अवलंबून आहे. शासनाचा दृष्टिकोन याच्याकडं अजिबात चांगल्या पद्धतीने नाही. कारण ही मंडळी कशी आहेत, जसं साहेब म्हणतात की तुम्ही म्हणता की आम्ही श्रीमंत आहोत, आम्ही किती श्रीमंत आहोत आम्हालाच माहिती आहे, तुम्हाला नाही सांगता येणार <laughs> खरी परिस्थिती. कारण या सगळ्या प्रोसेसमधून जाताना खूप ताण होतो. तर ह्याच्यासाठी तुमची खूप मदत लागणार आहे, पण याच्यासाठी एक वेगळ्या फोरमवर आपण सगळे मिळून ठरवा. बिल्डर्स असोसिएशन याच्यामध्ये या सगळ्या प्रश्नांची उकल शासनाने कशी करायला पाहिजे आणि कशी नाही करायला पाहिजे याचं देतो. याचं कव्हरेज साताऱ्यातून आमच्या ठोके साहेबांच्या बिल्डर्स असोसिएशनच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात जाऊ द्यात. साहेब सांगतो त्याचं क्रेडिट तुम्हाला सगळ्यांना मिळेल. आम्ही त्याचं सगळं बॅकअप द्यायला तयार आहोत आणि तेवढी इंटेलिजन्सी महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये चांगली आहे हे मात्र मी ठासून सांगतो तुम्हाला. तर आता हा प्रश्न नका घेऊ, आपण नंतर घ्या. आणि रचनासाठी का द्या की खूप साऱ्या प्रोजेक्ट्स आले त्याची लोकांना माहिती व्हायला पाहिजे, खूप सारी टेक्नॉलॉजी आली त्याची लोकांना माहिती व्हायला पाहिजे. दोन नंबरचा विषय, एकत्रित येण्यानं एकमेकांच्या विषयीच कोण काय करतं कोण काय करतं हे वन स्टॉप एका रूफ खाली सोल्युशन निघतं. मगाशी ठोके साहेब म्हणाले ना नफा नुकसान तसा काय, त्यातल्या आमच्या सगळ्या टीम मेंबरचे दोन महिने वाया जात असतात स्वतःच्या धंद्यातले, संस्थेला काही फायदा होत नाही, कारण की मिळवतानाच आम्हाला ते जुळवतानाच खूप अडचण असते. एवढ्या हायटेक लेवलला आणि चांगल्या लेवलला करतो, टॉयलेट्स असतील, स्वच्छता असतील, धूळ असेल, पार्किंग असेल, कंजेशन नाही येता कामा, एका वेळेस क्राऊड नाही येता कामा, क्राऊड मॅनेजमेंट, या सगळ्यावर थॉट प्रोसेसनी खूप विचार झालेला आहे यापूर्वीपासून. म्हणजे पूर्वीपासून आम्ही करत आलेलं प्रत्येक वेळी सुधारणा करतोय आणि एका चांगल्या लेवलला नेण्याचा आमचा प्रयत्न आहे. तर याला तुमचं सहकार्य आणि पाठिंबा जेवढा मोठा मिळेल आणि तुमचे जे सगळे प्रश्न आहेत त्याच मी सांग ठोके साहेबांच्या वतीने शंभर टक्के सांगतो की बिल्डर्स असोसिएशन आपली एक इंटरॅक्टिव्ह मिटिंग करू, एक जेवण करू आणि त्यामध्ये क्लीन कट सगळ्या प्रश्नांची चर्चा करू आणि तुम्हाला आम्ही ब्रीफ देतो. तुम्ही मोठ्या कॅनव्हास खाली हे मांडा. रेरा रेरा रेराचं नाटक आहे, ते रेरा नाटक वेगळं करते. तुम्हाला स्पष्ट सांगतो की रेरा अत्यंत सोपा होता. महाराष्ट्रातल्या सगळ्या I S अधिकाऱ्यांनी हा रेरा खूप कॉम्प्लिकेट करून ठेवलेला आहे विनाकारण, काही गरज नाही. आता हे सगळं तुम्हाला ह्या मीटिंगला नाही सांगता येणार, आपण नंतर करू. धन्यवाद.